आज मी माझ्या भाचीकडे आलो आहे बरं काय, त्यामुळं मी काय केलं की आज माझा दिवस पूर्ण त्यांच्याकडंच, म्हणजे त्यांच्यासाठीच दिवस होता आजचा. आणि मी मोबाईलकडं एवढं काही लक्ष दिलं नाही. तर मी आत्ता कमेंट पाहिल्या, भरपूर कमेंट अशा आल्यात की दादा तू आपल्या शैलाताईंची कमेंट अशी आहे की दादा तू पहिलं कशाला होकार दिलास. हं? शैलाताई, मी तिला होकार कधीच नाही दिल तो. मी फक्त फक्त तिला काय म्हटलं होतं की बाबा आपण भेटायलाच नाही आहे किंवा एकमेकाला बघायलाच नाही आहे, मी काय नाही बोलू शकत, बघू जेव्हा आपण प्रत्यक्ष भेटू काय बाबा आपल्याला तिची आणि माझी कंडिशन एकमेकाला समजली पाहिजे. बाबा ती पण आज माझ्याशी लग्न करायला तयार आहे तीन लेकरं असताना, मग काय नेमकं काहीतरी प्रॉब्लेम असेल ना काहीतरी, हां, त्यामुळं मी तसं म्हटलंच. आणि मेन मुद्द्याचं म्हणजे अं, शैलाताई, मी तिला काही होकार दिला पण नव्हता. आणि खूप जण मला असं म्हणतात की दादा तिला ब्लॉक कर. ब्लॉक कसा करू, नवनवीन I D येतात, मला कळत नाही आहे की एक व्यक्ती एव- एवढ्या I D कसं काय बनवू शकते. हं? भरपूर I D कसं काय तयार होत्यात एका व्यक्तीला, असं होतंय का ते शक्य? मला तेच मला कळना. कमल कमली, हॅशटॅग कमली दिवानी, मै कमल तेरी दिवानी, असं काय काय वेगवेगळ्या आयडिया येतात आणि त्यावरनं ते कमेंट येतात किंवा त्या डी पीमध्ये फोटो असतोय तिथं ते कापलेलं फिपलेलं तसं काय. पण मी आता कोणाला ब्लॉक करणार? आता तुम्ही म्हणताय की तिला रिप्लाय देऊ नका. ताईंनो, माझ्या दादांनो, मी तिला बिलकुल रिप्लाय देत नाही आहे. तिचं आणि माझं कुठं काय प्रायव्हेटमध्ये बोलणं होत नाही आहे. फक्त इथंच काय बोललोय ना मी तेवढंच खरं. हं, काय माझं बिलकुल देखील आमचं बोलणं फिरणं काहीच नाही आहे. हं? अं, इथं आमच्या भाचीचे लेकरं वगैरे आहेत, मग त्यांचा आवाज येतोय व्हिडिओमध्ये कालवा असा, ते जरासं इग्नोर करा. हे लेकरं आहेत त्यांचे आणि त्यांना मी व्हिडिओ बनवतोय ते बघून अं, काय तर वाटत असेल. अरे पिल्या, व्हिडिओमध्ये हाय कर, हाय कर, हाय कर पिल्या, हाय कर, असा कर. त्यांना माहीत नाही आहे ना, त्यामुळं ते ग बघायलेत, त्यांना नवल वाटत असेल हा काय करायला लागला येडा मामा आमचा. तर मला हे समजना की एक व्यक्ती एवढ्या I D कसं काय बनवू शकते. मला तर असं वाटतंय की दहा बारा जण असतील आणि ग्रुपच बनवला आहे फक्त आणि फक्त मला टार्गेटच केलं आहे त्यांनी की याला त्रास द्यायचा आपण. पण मी पण ताईंनो, मी तुम्हाला स- खरं सांगतोय, कधी काय प्रायव्हेटमध्ये बोलणं नाही किंवा काय नाही. हां, तिला काय मी बोललो नाही की बाई मी तुझ्याशी लग्न करेल. मला एवढ्या धमक्या देते ना ती, प्रत्येक डी पीमध्ये तिचा एक धमकीदार फोटो आहे आणि प्रत्येक मेसेज तिचा धमकीचाच आहे. आणि मला हे पण कळना, ते मेसेज मी ज्यावेळेस पाहिल आणि नंतर पाहताना ते डिलीट झालेलं असतं आपोआप.
म्हणजे त्यांना यूट्यूब असं त्यांचं ती कमेंट डिलीट करून टाकतोय का त्यांनी स्वतःहूनच डिलीट करून टाकतात, मला काय कळेना. मला उगाच माझं पहिलंच माझं माझ्या मागं टेन्शन आणि यांनी पण उगाच टेन्शन दिलंय. पिल्या कसा बघतोय आमचा, पिल्या हाय कर रे, ऐ पिल्या हाय कर की, हाय. आ त्यांना मग हे म्हणत असतील याचं काय सुरू झालंय. मी दिवसभर तरी व्हिडिओसाठी यांच्यासाठी मी जरा लेकरांची वगैरे यांच्यामुळं जरा मला लेकरं असल्यामुळं इथं जरा बोलण्यात करण्यात मी काय वेळच दिला नाही मोबाईलकडं. मग आता यांच्या घरातच बसून मी व्हिडिओ बनवायला सुरुवात केला की बाबा हे माझ्या मागं काय लावलंय उगच्या उग. हां, मला माझं काही कमी टेन्शन आहे का बाबा? नो, ते कमला कमली हॅशटॅग दिवाणी तसे I D बनवू पण नका, उगं मला त्रास देऊ पण नका. तुम्हाला एक सांगतो, मी घाबरणाऱ्यातला नाही आहे. तुम्ही कितीही फेक आयडिया तयार करा, तुमचा जो ग्रुप आहे तुम्ही कितीही कमेंट करा, मी काय घाबरणार नाही, कारण माझा तुम्हाला टचच नाही आहे तर मी का घाबरू? मी ओळखत नाही तुम्हाला तर मी का घाबरू? तिकडं तुम्ही काय कापायचं ते कापत बसा. पण माझ्या सर्व ताईंना मी एवढं सांगतोय, ताईंनो तुमचा तुमच्या भावावरती विश्वास आहे ना, मी कधीच वाईट वागणार नाही, कधीच नाही. मी सर्व काही तुमच्या मार्गदर्शनाखालीच वागत असतोय, तुम्ही जसं म्हणता मला तसंच वागत असतोय. आणि मी काय रिकाम टेकडा असंच फिरत नाही आहे ताईंनो, तुम्हाला सर्व गोष्टी काय माहीत नाही आहेत, त्यामुळं मला काही गोष्टी तुमच्यापर्यंत पोचत्यात त्यावरूनच मला जज करू नका की फिरायला लागलाय काय रिकाम टेकडा असं तसं काय नाही आहे ताई. ताईंनो काही प्रॉब्लेम असत्यात, पिल्या पण सांगतोय प्रॉब्लेम काय रे, त्याला झाला तू पण याला पण व्हायरल केलं आपण आज काय नाही रे पिल्या पिल्या. आता पाहुण्यांच्या घरी असल्यामुळं मला काही जास्त बोलता येईना, पण कमल कमली दिवाणी हॅशटॅग हो काय दिल तुटी हुई कोई दिवाणी, तुम्हाला एकच सांगतोय, तुमचं दिवाना पण कितीही चालू द्या मी डगमगणार नाही. मला पक्क माहिती आहे, मा माझा माझ्यावरती विश्वास नाही का? तुम्ही काय पण आरोप टाकचाल, आता सलमान खानावरती जाऊन तुम्ही आरोप टाकचाल, तसा काही मी स्वतःला हे नाही समजत बरं काय सुपरस्टार, पण मी उगं म्हणतोय की तुम्ही कुठेही जाऊन काहीही करचाल की माझं त्याच्यावरती प्रेम आहे, त्यानं मला लग्नाचं आश्वासन दिलं, बिलकुल त्यानं आश्वासन दिलंच नाही किंवा तुमच्या गाठी भेटीच नाही तर काय तो काय मध्ये जाऊन अडकणार आहे का? काय पण काय होत नसते, मला माहिती आहे सर्व, त्यामुळं मी काय टेन्शन घेणार नाही. पिल्या चल मग इकडं चल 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 की बाय कर, बर बाय कर, बाय कर. टुकुमुकुच बघतात आपली त्रिशा वगैरे असले रोहन आर्यन ते कसे बोलतात धडा धडा धडा, यांना कुठलं माहिती आहे असलं काय बोलायचं करायचं, त्यामुळं त्यांना माझं तोंडच बघतात फक्त तिकडं. चल पिल्या.